शास्त्राची एवढी मर्यादा शास्त्रामध्ये सांगितलेला आहे तसं नियमात तर पंधरा दिवसाला कंपल्सरी कीर्तन राहायला पाहिजे म्हणत तुकाराम महाराजचे कीर्तन असं होतं की रात्री नऊ दहाला सुरू झाल्या सकाळी सहा वाजता आरती होत होती पण हे कलियुगामध्ये मानव अनमय प्राणी आहे फक्त तास दीड तास आपण जे कीर्तनाची सेवा काय ठेवल्या म्हणजे शास्त्राच्या नियमानुसार आपण ठेवलेलं आहे खाली दहा मिनिटांमध्ये आपण अटकणार आहोत म्हणून कारण पुढचा जागराचा कार्यक्रम होईल नाहीतर उगा आपण किती जर बोलत बसल्या जमणार नाही अर्ध झालं थोडक्यामध्ये आपण हो। की ज्या ठिकाणी ह्या संसारामध्ये आपण आलेले हो। संसारामध्ये आल्यानंतर ह्या देवाला शरण गेलं पाहिजे कोणत्या पांडुरंगाला पांडुरंगालाच का शरण जावं पांडुरंग असा जगद्गुरु आहे सर्व्या देवाचा देव असा मुख्य जस आपल्या भारत आहे भारताचा मुख्य पंतप्रधान जसं मुख्य राष्ट्रपती समजा आपल्याकडे एखादं राष्ट्रपतीचं रेकमेंट जर असेल तर प्रत्येकाकडे आमदारकडे जायची काय गरज आहे कोणतं काम पडलं आपल्याला तर राष्ट्रपतींचं आपलं रिकमेंट आहे मग की आमदारापासून एका कार्यकर्त्यापशी जाऊन झुकायची काय गरज आहे राष्ट्रपतीपासून गेल्यावर काय म्हणलेले काम होते तसं या ठिकाणी तुकाराम महाराजांना सांगतात की हा पांडुरंगाला शरण जा आणि पांडुरंग असा जगदमधले जगदगुरु आहे आणि पांडुरंगा जग हे पूर्ण चालणार आहे म्हणून या पांडुरंगाला आपण जर शरण गेलो ह्या जन्मामध्ये जर आपण चांगले कर्म केलो तर पुढचा जन्म आपल्याला आपल्या या कर्मानुसार जन्म प्राप्त होणार आहे एवढा मोठा रावण रावणाचे आपण रामायणामध्ये ऐकलेले होत ज्या रावणाला कर्म चुकलेलं नाही म्हणलं रावण महादेव भक्त होता रावण काही लहान नव्हता महादेव फक्त रावणाच्या घरी गणपती गायी राखतो ते वारा येऊन झाडत होतं अग्नी येऊन स्वयंपाक करतो त पाणी येऊन पाणी भरतो त सटविने रावणाचे हात, पा, हात पाय पाय दाखतो ते एवढा रावण ज्या ठिकाणी महादेवाला प्रसन्न करून एवढ्या देवामध्ये ज्या ठिकाणी अंकित केलेलं होत पण कर्म वाईट होत रावणाचे म्हणून रावणाचे घर कितीतरी सोन्याचे होते म्हणलं सातशे घर सोन्याचे आणि रावणाची लंका पूर्ण स्वर्णाची होती फक्त रावणाची एक असं असणार जे ज्या अशा आपल्या सीता मातेवर त्या ठिकाणी रावणानं सीतेला नेलं आपण जे म्हणतो ते चुकीचं आहे कारण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे रावण सर्व शाळेत बंदी शाळेमध्ये टाकलेलं होतं तर त्या ठिकाणी सीते मातेला सर्वजण विनंती करत होते सीता माता हे या ठिकाणी